माझी पालिकेची युती पाहिली तर माननीय सदाशिव भाऊंबर कायम आहे आणि ती पुढेही कायम राहणार.
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमची युती सदाशिव भाऊंबरोबर या नेत्याने केली घोषणा. पहा नेमके काय घडलंय.
मी अजित किरण अशोकराव गायकवाड आज प्रभाग क्रमांक 9 ब व 11 ब मधून अर्ज दाखल केलेला आहे. तर मी मलाच नाही तर सर्वच आमच्या पॅनलमधल्या उमेदवारांना, सर्व विटेकरांना आवाहन करतो की बहुमताने विजयी करा आणि तुमचा आशीर्वाद जसा मागच्या कालावधीमध्ये आहे तसाच पाठीशी राहू द्या. मी आवाहन करतो सर्वांना. माझी पालिकेची युती पाहिली तर माननीय सदाशिव भाऊंबर कायम आहे आणि ती पुढेही कायम राहणार, एवढंच मी सांगतो.
मी ॲडव्होकेट सुमित मंगल सीताराम गायकवाड. आज मी प्रभाग क्रमांक 12 अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि 12 अ म्हणजे सूर्यनगर, भवानीनगर, त्याचबरोबर ज्योतिबानगर, रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील भाग, विवेकानंदनगर असा हा पूर्ण भाग येतो. आणि ह्या भागाचं पालकत्व आम्ही अजितदादांच्या माध्यमातून मागच्या वर्षी पण घेतलेलं आणि त्या लोकांनी आमच्यावरती भरपूर प्रेम केलं आणि ह्या वर्षी अजितदादा माझ्या पाठीशी आहेत आणि अजितदादांनी मला सांगितलं, त्या भागाची जबाबदारी तुम्ही घ्यावी लागत्या, वैभवदादांनी सांगितलं आणि मी आज 12 अ मधून अर्ज भरत आहे. आणि मी सर्व विटेकरांना आव्हान करतो की पॅनलमधल्या सर्व उमेदवारांना एकत्र मतदान करून विजयी बहुमताने करावं आणि त्या भागाचा विकास आम्ही पहिला केलेला आहे पूर्वी अजितदादांच्या माध्यमातून आणि इथून पुढे पण मी त्याची जबाबदारी घेऊन करणार आहे. त्यामुळं सर्वांनी एकमुठीनं आमच्या पाठीशी उभं राहावं एवढंच मी आव्हान करतो.